काला पराचा कारण काय माहिती आहे का? आमच्या भिवंडीच्या रस्त्याला जाम धूल, तरी पण आता
काको, कापलं गे हा.
आम्ही पण गपचूप भगत आणले. तो भगत ते आंबे झाडाला लपवले, तुम्हाला दिसणार नाही तो, कारण की ना.
पण तू एवढा क्यूट काय आहेस रे, मला सांग.
नाही रे, क्यूट बघ, तेल पावडर.
तर गाईज, तुम्ही गौरवण्याची भाजी याला पाकी पट्ट नाही. याने कसली मोठी काठी घेतली मॅ. हॅलो गाईज, तर आजचा दुसरा दिवस आहे कलाकार प्रीमियर लीगचा आणि मी काही काल व्लॉग वगैरे घेतला नाही, हरलो आणि वापस आलो. आजचा दुसरा दिवस आहे आणि चाललो मी कलाकार प्रीमियर लीगला. गाईज, कंटिन्यू बघा व्लॉग, असा डेंजर असणार आहे ना हो. सगळे कलाकार या व्लॉगमध्ये असणार आहे गाईज. तर गाईज, पोचल्या हो सकाळी सकाळी. किती वाजता पोचल्या? किती वाजले रे?
आता वाजले 10 वाजले, 9:30 वाजले.
9:30 वाजले आणि पोहोचले ग्राउंडवरती. कोणीच नाही, झाडूमारे घेतले. बघू आता पुढे कसं काय, आमची मॅच किती वाजता चालू होते तुम्हाला दाखवतो. तर गाईज, बघू शकता पोरींचा लाडका केडी.
अरे थंड पडलं, कालचीच उतारली नाही.
तू पित काय पित? पाणी ना. गाईज, प्लॅनिंग चालू आहे, गेम प्लॅनिंग चालू आहे, बघू शकता. आणि ट्रॉफी बघा आमच्या.
हा गाईज, इथं सगळ्यात पहिला येणारा म्हणजे आयोजकांपेक्षा पहिला प्लेअर आहे PM.
हा, कारण की मला जास्त काळजी आहे आमच्या टीमची. काल नाही हरल्या हो.
नाही, तो ऍक्च्युली आपला आयोजकच आहे, त्याचा नेहमी कॉल असतो, काय तयारी काय नाही. म्हणजे तो आयोजक आहे, याला चिंता आहे. बाबा, आयोजन कसं आहे. आता यावर्षी इथं होती, आता आमचा कालच प्लॅन झाला का पुढच्या वर्षी तिकडे त्या साईडला PM त्यांच्या म्हणजे.
म्हणजे डे नाईट ठेवू आपण आपल्याकडे, कारण की सगळा ग्राउंड सगळा रेडी आहे.
हा ना, मग टेन्शन नाही.
एक बटन दाबाचा, लाईटी चालू रातचे.
ते नाईटचा थोडा विषय कसा, आपल्या लेडी बिडी असं.
पण तू एवढा क्यूट काय आहेस रे, मला सांग.
नाही रे, क्यूट बघ, तेल पावडर.
तर गाईज, तुम्ही सांगा कमेंट मध्ये एवढा क्यूट काय आहे?
बघा, बघा. बघा बघा, माझ्यापेक्षा 300 पट क्यूट आहे.
मी म्यूट आहे. चला तर ट्रॉफ्या तुम्हाला दाखवतो. हे सायकल वगैरे माझ्याच, हे बघा गाईज, हीच घेऊन जाणार आहे मी घरी. ती गाडी इथंच ठेवीन. ट्रॉफ्या बघा कशा डेंजर. तो कुठला बटन आहे माहिती आहे तुम्हाला? कुठला बटन आहे? No, gold play button guys. तर गाईज, युवानले बघा, पाण्याचा टँकर बी आवरा मोठा नसते, आवरा युवान मोठा. आणि तिथे मी स्वतः असला मोठा युवान तर समोरच्या मी फर्स्ट टाइम बघितले गाईज, केवढा मोठा आहे तो.
हॅलो, तर आज कलाकार प्रीमियर लीगचा दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवसामध्ये पहिली मॅच आहे फोर एंजल वर्सेस स्टेप आर्ट्स. तर दादा, तुम्ही कुठनं आलात?
भिवंडीच्या रस्त्यांच्या नाही हो, काला पराचा कारण काय माहिती आहे का? आमच्या भिवंडीच्या रस्त्याला जाम धूल, तरी पण आता मी तोंड ठेवले.
तर तुम्ही भिवंडीशी आल्या तरी तुमची समोरची अपोजिटची टीम आली नाही, तर तुम्ही त्यांना काय बोलाल?
त्यावेळी अजून पोहोचली नाही. नाही एकाला वाटते सकाळचे सामान भरलेला. बघू आता त्यांची वाट तर बघतो आम्ही. अमनला बी काही सर.
तर तुमचे कर्णधार अमन वास्कर आहे, तर तुम्ही काय बोलाल? तुमची काल एक मॅच झाली.
मॅच झाली, मॅच पहिली मॅच हारलो. तर आता ग्राउंडवर लय आशेन होतो का आम्ही पहिली मॅच जिंकू, पण आल्या आल्या काल जे मॅचिंग ज्यांनी अवदसा लावली तो खेळाडू माझ्या समोर बसलाय. म्हणजे पहिलीच पण होती, पण सगळा जो होप्स होता तो माझा होप्स गेलेला आहे. कारण की नुसता आगीची पुढे धूर कसं करतात ते पम्यावर शिकवलं.
मी काल असं एक ऐकलेला काही 2-3 दिवसांत भक्तांना जाम फॉर्म आले, लय लोक बोलतात आपली जयंती भक्तांक.
आम्ही पण गपचूप भगत आणले, तो भगत ते आंबे झाडाला लपवलेले, तुम्हाला दिसणार नाही तो, कारण की ना हा हे नको बसू. तर काय मला बसू नका, गावातली लोक जाम सोडतील.
आपण आज तुला मी 100% बसवणार. अरे तू केलास काय? याला बोललो मी, मी कॅप्टन आहे, मी सांगितल्याशिवाय कोणी बॅट घेऊन जायचं नाही. यो बादशाह का बॅट घेऊन तसं काय तो पाच तरी झटका मारी. कॅच बॉल आला का आरामात बॉल धरणं, धावत धावत कुत्र्या का धावत. अरे काय पम्या.
म्हणजे पहिली मॅच हरणार तुम्ही.
काल PM नी एक व्हिडिओ बनवली, चक्का मारले तो, यो कॅच आउट झाले. काय एडिटिंग आहे.
कमेंटचा एक काय?
काय PM काय त्याने युवान कुठे बघायला भेटते तिकडे?
युवान, युवान, युवान.
तिथं फक्त काय धूल.
धूल भिवंडीला फक्त.
काय? या दादा, या ना द्या.
फक्त धूल बघायला भेटते आम्हाला भाई.
आमच्या घरी पण खूप धूल आहे रे भावा.
तर गाईज, याने पोरींची चड्डी घेतली. बघा. पोरींची चड्डी घेतली याने. पोरींची नाही चड्डी घेतली.
आता पाणी बघा.
काको, कापलं गे? हा?
पावडर जी असते ना, ते टाकून.
तर गाईस, कोणाला कलिंगड लागले, काकोशी संपर्क साधा तुम्ही. काको. काको.
संघ मालक आहे.
काको, कवड्याला काप?
आनंद वाटला, KDNचा एक फोन आला आणि एक व्हिजिट करणं गरजेचं आहे, त्यामुळे
200ला? 200 समजू शकेन मी.
पनवेल प्रीमियर लीगला देखील येत असतात. हा
स्टारबक्सची कॉफी पी, 100 टाकेन अजून.
येण्याचं भाग्य मला
नाही, मी दारू नाही पित ना. अरे, चांगल्या माणसानं काय पण बोलतो रे तू.
सांगायला फक्त काय.
सांग ना, उतार उतार सांग.
झाल्या, संपल्या ओरी वाटतं.
तिला सांग, लास्ट बॉल असेल तर खेळ बरं.
ना, ओरीच संपल्या.
तर लक्षात घ्या, पनवेल कोळीवाडा यांच्या
काय उतरणार कोण होता पण? तर गाईज बघा, अश्विनी जोशी पण गेले आतमध्ये खेळायला.
रोशन भोई आणि नॉन प्रतीक.
आय हसतं का? गेलंय खरंच ती बघ.
केलेला आहे संघाने. आता विजयाकडे थोडं प्रस्थान करावं लागेल. अश्विनी जोशी यांनी काल धुरा यांच्या हातामध्ये दिल्या होत्या, विजय काही प्राप्त झाला नाही. आता मात्र स्वतः ग्राउंड लेवलला उतरून, ग्राउंड वरती उतरून.
तर गाईज, यो क्रिकेट खेळायला फुटबॉलची बुटा घालून आले, हे बघा.
तत्पूर्वी या कलाकार प्रीमियर लीग पर्व
हा? ती पण देवलांशी आणले नाही कशा तरी.
सन्माननीय दिगंबर कोळी.
बघ ना, पण आज भेवंडीवाला असेल काय असं?
अगदीच अतिथी देवो भव आलेल्या अतिथींचं आदर करणं ही आपली संस्कृती आहे.
बघा गाईज, बघा. थांब थांब, ड्रोन शूट घेतो बुटांचा.
आणि संस्कार स्पोर्ट्स,
कुठे ओपनला येता? बघले तुम्ही ओपनला घेता? ओपनला घेता, बघले तुम्ही मला?
धन्यवाद संस्कार स्पोर्ट्स.
थांब, एक ड्रोन शूट घेतो. तर गाईज, ड्रोन शूट बघा.
मधील एक ज्येष्ठ अभिनेते, दिग्दर्शक.
थांब एक मिनिट भाई, थांब एक मिनिट, एक मिनिट जिथं थांब, थांब थांब ना तुझा एक मिनिट थांब.
रंगकर्मी.
तर गाईज, ड्रोन शूट, थांब, ड्रोन शूट. अरे.
अगदीच या कलाकारांनी ही कला टिकवून ठेवली या रंगभूमीवरती. जुने जाणते कलाकार यांच्याकडे पाहून अनेक कलाकार घडतात.
तर गाईज, आम्ही बसले आहो स्टेजवर ना, आम्हाला शंकरपाळ्या आणल्या, नाश्ता लावी. तर काय समज नाही मला पण. तुला काय पाहिजे? सकाळची भेंड्याची भाजी खाली बाईनी ना, वांगे उकरल्या बोलते, उकरल्या.
गौरवण्याची नाही.
<laughs> गौरवण्याची भाजी याला पक्की पट्ट नाही. याने कसली मोठी काठी घेतली मॅक. हो मॅक.
शिंग पारला आणलं.
<laughs> आकरी आणले का? आकरी आकरी आणले का?
हो, भन्नाट यॉर्कर. यॉर्कर बॉलवरती कोणतेही प्रत्युत्तर नसतं, पण आता टेनिस बॉल क्रिकेटमध्ये माध्यमातून अमन ब्रिगेड पनवेल प्रीमियर लीगचे खऱ्या अर्थाने त्याची टीम देखील पाहता क्रिकेटवरती प्रेम करणार आहे. आपण टॉस करू.
ए, काहीतरी नवीनच बोला.
क्रिकेटवरती खऱ्या अर्थानं संगीत अश्विनी जोशीचे पाहिले तुम्ही, शेकडेवाला पाहिला, गोल्डन मॅन अनिकेत पाहिला, असे भन्नाट संगीत. काय म्हणशील, जर तू टॉस जिंकला असता तू काय घेतला असता? चला, बट्टी पाडो.
अरे यार.